मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज महाबळेश्वर दौऱ्यावर आहेत. दुपारी दोन वाजता त्यांचं राजभवन या महाबळेश्वरमध्ये आगमन होणार आहे. यावेळी ड्रोन शोचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान आज त्यांचा महाबळेश्वरमध्येच मुक्काम असण्याची शक्यता आहे. नाशिकमधील महेश देशमुख यांची भाजपच्या येवला मंडल तालुकाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी ते पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पक्षनिरीक्षक महेंद्र राणा यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली. परभणीत आज काँग्रेसची सद्भावना पदयात्रा निघणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा निघणार आहे. राज्यात यंदा वाढत्या तापमानाचा फटका भाजीपाला पिकांनाही बसलाय. पाण्याच्या कमतरतेमुळे भाजीपाला शेती धोक्यात आलेली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजारपेठेमध्ये भाजीपाल्याची आवक घटल्यानं भाजीपाल्याचे दर तेजीत आहेत. मात्र यामुळे सामान्यांच्या खिशाला कात्री बसली आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशसह एकोणीस राज्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. तर गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यातही वादळी पावसासह गारपीटीचा तडाखा बसलाय. मुंबईत अतिउष्णतेमुळे डोकेदुखी वाढलेली आहे. तसंच उन्हामुळे काहींना डोकेदुखीचा त्रास होतोय. तापमान वाढीमुळे विषाणूंच्या संसर्गाचे रुग्णसुद्धा वाढल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलंय. येवला तालुक्यातील सावरगावमध्ये संत जनार्दन स्वामी आश्रममध्ये पहलगाम हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि यावेळी त्रिदिनात्मक आणि शिवपंचायतन यागाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. हल्ल्यातील मृतांना विश्वशांती निर्माण व्हावी यासाठी याच यागाचं आयोजन केलं होतं. रायगडमधील माणगावात एसटी कामगार संघटनेचं सत्तावन्नावं दोन दिवसीय अधिवेशन पाच आणि सहा मे रोजी होणार आहे. या अधिवेशनासाठी राज्यभरातून चाळीस ते पन्नास हजार कर्मचारी हजेरी लावणार आहेत. या अधिवेशनाची जोरदार तयारीही सुरू आहे. कर्मचाऱ्यांना होणाऱ्या समस्यांवर या अधिवेशनात चर्चा होणार आहे. धुळे जिल्ह्यात पारा बेचाळीस अंशांच्या पुढे गेलाय. यामुळे शहरातील जिल्हा रुग्णालयातील रुग्णांसाठी कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे, जेणेकरून रुग्णांना उन्हाच्या तडाख्यापासून गारवा मिळणार आहे. भंडारा शहरात घरफोडी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास करत अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय आणि तो मूळ मालकांना परत केलाय. भिवंडीतील वांद्रे गावात रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय आणि त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. येवल्यात एका घरातून चार तलवारी पोलिसांनी जप्त केल्या. शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणात पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलंय.
कल्याणमध्ये एका महिलेनं इमारतीच्या सतराव्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्या केली आहे. ही महिला या इमारतीमध्ये राहत नसून ती बाहेरून आल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. ती लिफ्टनं सतराव्या मजल्यावर जात असताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाली आहे आणि याबाबत अधिक तपास सुरू आहे.
जरी कशी जरी आश्वासनं दिली तरी त्याला ठोस उपाययोजना
भरत गोगावले यांनी संजय राऊतांवर प्रतिक्रिया दिली आहे. राऊत हे सकाळचा भोंगा असून ते त्यांचं बोलणं आम्ही फार मनावर घेत नाही असं त्यांनी म्हटलंय. राऊतांचा जय महाराष्ट्र होत आलाय, आमचा पक्ष हा एकनाथ शिंदे चालवतात, तर अजित पवारांचं ते स्वतः आणि भाजप हा पक्ष मोदी आणि अमित शहा चालवतात असंही त्यांनी म्हटलंय.
किती जरी कशी जरी आश्वासनं दिली तरी त्याला ठोस उपाययोजना.
साताऱ्यात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी खासदार उदयनराजे भोसले यांची जलमंदिर पॅलेसमध्ये सदिच्छा भेट घेतली आणि यावेळी खासदार उदयनराजे यांनी भुसे यांचं स्वागत केलंय. दरम्यान त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. माजलगावमध्ये काही दिवसांपूर्वी भाजप कार्यकर्ते बाबासाहेब आगे यांची हत्या झाली होती. दरम्यान बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांची मंत्री पंकजा मुंडे यांनी भेट घेतली. तसंच आगे कुटुंबियांची जबाबदारी मी घेतली आहे, त्यांच्यावर कोसळलेल्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असंही मुंडेंनी सांगितलंय. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अजित पवारांच्या मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेवरून प्रतिक्रिया दिली आहे. राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं. अजितदादा तर त्या पक्षाचे नेते आहेत, त्यात गैर काहीच नाही असं त्यांनी म्हटलंय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी मुंबईतील जंक्शन पॉईंटची पाहणी केली. जुईनगरमध्ये नवीन जंक्शन पॉईंट उभारण्यात आले आणि यावेळी अश्विनी वैष्णव यांनी जंक्शन पॉईंटच्या कामकाजाची माहिती घेतली आहे. करुणा मुंडे यांनी मुंबईतल्या वांद्रे कोर्टात तीन याचिका दाखल केल्यात. आपल्या बाजूने कोर्टात निकाल दिल्यापासून सतत आपल्याला धमकावलं जाते असं सांगत त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. तसंच धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करण्याबाबतची याचिकाही त्यांनी कोर्टामध्ये दाखल केली आहे. राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एनआयएनं सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहवूर राणा याचा आवाज आणि हस्तलेखनाचे नमुने कोर्टासमोर ठेवलेत. तहवूर राणा याचं अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण करण्यात आलेलं आहे आणि त्याचे आवाज आणि हस्तलेखनाचे नमुने दिल्लीतील पटियाला हाऊस कोर्टाच्या न्यायाधीशांसमोर एनआयएनं ठेवलेत. तहवूर राणा सध्या एनआयएच्या कोठडीमध्ये आहे. अंगोलाचे राष्ट्रपती जोजाओ जोआओ लॉरेन्को यांच्यासोबत पंतप्रधान मोदींची संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि यावेळी मोदींनी दहशतवादींबाबत विधान केले. दहशतवाद हा मानवतेसाठी सर्वात मोठा धोका असल्याचं त्यांनी म्हटलंय.
Committed to take
पंतप्रधान मोदींनी दहशतवाद्यांना इशारा दिलाय. दहशतवादी हल्ल्यात मृत व्यक्तींना न्याय मिळवून देण्यास आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही. तसंच आम्ही प्रत्येक दहशतवाद्याला आणि त्यांच्या समर्थकांना शोधून काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करू असा इशारा मोदींनी दिलाय.
in our fight against.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानाविरोधात लढण्यासाठी सज्ज झालाय. या पार्श्वभूमीवर चंद्रपूरच्या भद्रावतीच्या चांदा आयुध निर्माणित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तसंच सुट्टीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना तातडीनं रुजू होण्याचे आदेश देण्यात आले.
भारत पाकिस्तान पोस्टल सेवा बंद करण्यात आली आहे. भारताकडून पाकिस्तानची पोस्टल सेवा बंद करण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ही आणखी एक मोठी कारवाई केली. पाकिस्तानी जहाजांना भारतीय सागरी हद्दीत यायला मनाई करण्यात आलेली आहे. पाकिस्तानी बंदरात भारतीय जहाजांनी मनाई करण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जळगाव शहरात कडकडीत बंद पुकारण्यात आला. दरम्यान शहरातील मुख्य बाजारपेठा व्यापाऱ्यांनी बंद ठेवल्या. मात्र मोठ्या व्यापारी आणि सुवर्ण व्यावसायिकांनी आपली दुकानं चालू ठेवल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. वेव्ज ऑडिओ व्हिज्युअल आंतरराष्ट्रीय कार्यक्रमामध्ये भारतीय विविधतेचं दर्शन घडवलं जात आहे. भारतातील प्राचीन लिपी आणि कलाकृतीचं दर्शन घडवून आणणारा एक हॉल तयार करण्यात आलाय आणि यामध्ये प्राचीन लिपी आणि दगडी कोरीव शिल्प अशा अनेक कलाकृती हॉलमध्ये ठेवण्यात आल्या. नरेंद्र मोदी वेव्सच्या उद्घाटनावरून विरोधकांनी मोदींवर टीका केलेली आहे. त्याला आता अमृता फडणवीस यांनी उत्तर दिलंय. जमेका देशाची इकॉनॉमी आणि साऊथ कोरियाचे पॉप पहा, विरोधकांना कलेचं महत्त्व कळेल असं अमृता फडणवीस म्हणाल्यात. देशाची आर्थिक प्रगती होऊ नये असं विरोधकांना वाटतं का, असा सवालही अमृता फडणवीसांनी उपस्थित केलाय. राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेमध्ये चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी हे राज्यातून सर्वोत्कृष्ट ठरलेत. जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या नेतृत्वात चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणतीस गुण मिळवत चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयानं राज्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारी एक नवीन रेल्वे गाडी सुरू करण्यात येणार आहे. रेल्वे प्रशासनाकडून चेन्नई सेंट्रल ते भगत की कोठी दरम्यान नवीन रेल्वे सेवेचा प्रारंभ पाच मे पासून होणार आहे. उन्हाळ्यातील गर्दीच्या काळामध्ये रेल्वे प्रवाशांना या गाडीचा मोठा लाभ होणार आहे. नांदेड पोलीस दलाच्या पुढाकारातून सुरू झालेल्या रोजगार मेळाव्यात पहिल्याच दिवशी साडेतीन हजार युवकांनी भाग घेतला. दरम्यान त्यांना वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकरीची संधी प्राप्त झाली आहे. सोलापुरात बौद्ध साहित्य मंडळातर्फे बौद्ध साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. श्रीलंकेतील बौद्ध धर्मगुरू यश थेरो यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान गया येथील बौद्ध विहाराचा ताबा द्यावा तसंच डॉक्टर आंबेडकर विचारधारा केंद्र सुरू करावा अशा मागण्या त्यांनी केल्या आहेत. वर्धाच्या हिंगणघाट आगाराला पाच नवीन बसेस मिळालेल्या आहेत. बसचं लोकार्पण आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते करण्यात आले. तसंच बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा आमदार कुणावार यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय.